अकोल्यातील अनेक विभाग हे बेशिस्त आहे. त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केला आहे. या प्रयोगात पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्यांना अन्न व औषध प्रशासन विभागाला वठणीवर आणले. आता जिल्हाधिकाऱ्यांनी आर टी ओला आदेश देत शहरातील बकाल वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यावर भर दिला आहे. याविषयी वारंवार आर आर सी न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर ही कारवाई होत आहे. टॉवर चौकातील अवैध प्रवासी वाहतूक थांबा, मुख्य बसस्थानकाच्या बाहेर असलेले सर्व अवैध प्रवासी थांबे, त्याचबरोबर शहरात हजारोंच्या संख्येने शहरात वाहतुकीचा परमिट नसताना ग्रामीण भागातील धावणारे ऑटो, अवैध स्कूल बस, अवैध स्कूल व्हॅन, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी, शाळकरी विद्यार्थी नेणारे व्हॅन, ऑटो यांच्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे अखेर जिल्हाधिकाऱ्यांना जनहितार्थ व मोठा अपघात टाळण्यासाठी शिस्त लावावी लागत आहे. अकोला शहरात वाहतुकीत शिस्त आणण्यासाठी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या निर्देशानुसार प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि पोलीस विभाग संयुक्तपणे सोळा ऑगस्टपासून एक विशेष तपासणी मोहीम राबवणार आहे. या मोहिमेमध्ये शहरातील ऑटोरिक्षा आणि इतर सार्वजनिक वाहनांची कडक तपासणी केली जाईल. या मोहिमेचा मुख्य उद्देश सार्वजनिक सुरक्षितता सुनिश्चित करणे हा आहे. बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते, ज्यात वाहन परवाने रद्द करण्यासारख्या उपाययोजनांचाही समावेश आहे. विशेषतः प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर आणि शाळकरी मुलांना धोकादायक पद्धतीने घेऊन जाणाऱ्या रिक्षांवर लक्ष केंद्रित केले जाईल. या तपासणी मोहिमेमुळे शहरातील वाहतुकीला शिस्त लागेल आणि रस्ते अपघात कमी होण्यास मदत होईल अशी आशा आहे. ही मोहीम वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना कायद्याची जरब बसेल अशी अपेक्षा आहे.